आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. अव्वाच्या सव्वा तिकीट दर आकारून वंदे भारत एक्सप्रेसमध्ये निकृष्ट दर्जाचे अन्न. भोपाळ ते आग्रा वंदे भारत एक्सप्रेसमध्ये जेवणासोबत झुरळ देणं हीच मोदी सरकारची गॅरंटी आहे का? रेल्वे प्रशासन जनतेचा जीव आता अन्नातूनही धोक्यात घालत आहे. मोदी सरकारची गॅरंटी ही देशवासियांना पूर्णपणे त्रासदायक ठरत आहे. आता याची पुनरावृत्ती महाराष्ट्रात होणार नाही यासाठी आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपाला नाकारून आपण सज्ज राहायला हवं. Live Maharashtra times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी.